मित्रांनो, ह्या नंदिनीच्या मनात काय चाललं काही कळायला मार्ग नाही. आज तिने वसुआताची बाजू घेऊन सगळ्या घरच्यांच्या विरोधात जाऊन दाखवलं आणि दुसरीकडे मात्र वकील पार्थ, काव्या, जीवा आणि नंदिनीला भेटायला आलेत आणि त्यांनी पण एक नवीनच बॉम्ब टाकला. नक्की झालं काय जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला मग आजचा भाग सुरू करूया. मित्रांनो, देशमुखांच्या घरामध्ये आजच्या भागामध्ये गणपती बाप्पाचं आगमन होतं आणि गुरुजी येणार नसल्याने सगळ्यांचं बोलणं चालू असतं की गणपती बाप्पांची आरती कोण करणार. मग त्यावेळेस मात्र नंदिनी म्हणते की आपली प्रथेप्रमाणे या घरातला मोठा माणूस म्हणजे वसुआत्यास नेहमीप्रमाणे आजची आरती करतील. मात्र घरातले सगळेजण तिला अपोज करतात. मानणी तर म्हणते ज्याचं मन कलुषित झालं त्या माणसाने बाप्पाची आरती करूच नये. विक्रमी तिला म्हणतो बरोबर बोलतेस तू, मलाही असं वाटत नाही. मात्र नंदिनी त्यांना समजून सांगते की आपली प्रथा आहे, त्यांची मन जरी कलुषित असेल किंवा त्यांनी जो गुन्हा केलाय त्या गुन्ह्याला माफी करा असं म्हणत नाही, पण आपल्या प्रथेप्रमाणे मला असं वाटतं की घरातल्या ज्येष्ठ आहेत त्या आणि त्यांनीच आरती करावी. मग इच्छा नसतानाही सगळे वसुआत्याला परवानगी देतात. मात्र वसुआत्या इथे येऊन तिचा गेम खेळते. ती म्हणते नंदिनी मला माफ कर, मी तुझ्याशी असं वागले ना की मलाच आज पूजा किंवा आरती करायची वाटत नाही, मी माझा मान काव्य आणि पार्थला देते. आणि मग काव्य आणि पार्थ घरातली आरती करतात. मात्र तिकडे रम्या वसुआत्या भरपूर चिडते की तुला आलेला मान तू त्या माझ्या पार्थला आणि त्या चिडक्या काव्याला का दिला. मग मात्र वसुआत्या म्हणते त्यांच्या गुडबुकमध्ये जाण्यासाठी ही पहिली पायरी आहे, तू बघ पुढे मी काय काय करतो ते. दुसरीकडे मात्र आरती होता होता जीवातून गायब झाला असतो. घरच्यांच्या लक्षात ते येतं. मग नंदिनी म्हणते आपला इथला मूषक ना मला वाटतं आनंद निवासमध्ये गणपती बाप्पा घ्यायला गेलाय. आणि खरंच तिकडे बघतो आपण की जीवा तिकडे गणपती बाप्पा घेऊन येतो. मात्र नंदिनी त्याच्यावर भयंकर चिडली असते. ती म्हणते तुम्ही कोणाला न सांगता डायरेक्ट परस्परच निघून गेलात, मला तर सांगायचं होतं, मी पण सोबत आले असते ना. मग मात्र नंदिनीची ती समजूत काढतो आणि नंदिनी म्हणते ठीक आहे मी आता तुम्हाला ओवाळते. मात्र जीवा म्हणतो मला तुझ्याकडनं ओवाळणं घ्यायचं नाही आहे. या क्षणाला मात्र तिथे सिरियसनेस जागा होतो, सगळे सिरियस होतात, बाकीच्या आजूबाजूला कोणालाही कळत नाही काय चाललं ते. मग मात्र जीवा म्हणतो तसं मला म्हणायचं नाही आहे, मला तुझ्याकडनं ओवाळून घ्यायचं नाही म्हणजे मी तुझ्या हातात मूर्ती देणार, तू मूर्ती घेऊन आतमध्ये ये आणि मी तुला ओवाळेल. मग मात्र तो म्हणतो मला इथे पुरुष स्त्री असं काही करायचं नाही आहे, माझी इच्छा आहे की तू गणपती घेऊन आनंद निवासमध्ये यावं. मग त्याप्रमाणे खरंच जीवा तिच्या हातात मूर्ती देतो आणि स्वतः तिला ओवाळतो वगैरे. मग छानपैकी ते सुद्धा गणपती बसवतात, आरती वगैरे करतात. आणि त्यावेळेस ते आगमन होतं वकिलाचं. वकिलाला बघितल्यानंतर दोघे शॉकमध्ये होतात की वकील साहेब तुम्हाला इथं बोलवलं कोणी. मग मात्र वकील साहेब म्हणतात अहो काय जीवा देशमुख, तुम्ही तुम्हाला मेसेज केला ना, आणि खरंच ते फोन उघडून दाखवतात. त्यावेळेस जीवाच्या लक्षात येतं की आपण फॉरवर्ड टू ऑल म्हणून वकिलाला सुद्धा मेसेज केला आहे आणि तिथे बोलवलं आहे. मग मात्र आता आलेच आहात म्हणून ते पण प्रसाद घेतात आणि गणपतीची आरती करतात. मग काय ते सांगतात की तुमचं प्रेम भरेल बघून मला वाटतं की सगळ्या नवीन जोडप्यांनी लग्न झाल्या झाल्या डिवोर्सकडे फाईल करावं, म्हणजे डिवोर्स फाईल करावा, कारण तुमच्या लग्नाला एक म्हणजे तुमच्या डिवोर्स फाईल करून एक महिना झाला पण तुमच्याकडे बघून असं वाटत पण नाही की तुम्ही खरं डिवोर्स फाईल केला आहे. मग दोघांच्या लक्षात येतं की एक महिना झाला आहे आपल्या डिवोर्सला फाईल करून. आणि तिकडे सुद्धा पार्थ आणि काव्याचं भांडणं चालू असतात. म्हणजे पार्थ आणि काव्यामध्ये मात्र फोटो काढण्यावर भांडणं चालू असतात आणि पार्थ नेहमीप्रमाणे काव्याला टोमणे मारत असतो. मग शेवटी तो नमतं घेत काव्याचा फोटो स्वतःच्या फोनमध्ये काढतो आणि आता काव्य म्हणते की आपला फोटो काढावा असं मला वाटतं, म्हणजे दोघांचा बाप्पासोबत. पण पार्थ म्हणतो आपला फोटो कोण काढेल आणि तेवढ्या तिथे येतात त्यांच्या वकील मॅडम. वकील मॅडम त्यांना बघून म्हणतात तुमचा डिवोर्स फाईल करून तुम्हाला एक महिना झालं असं तुमच्याकडे बघून मला वाटतच नाही. आणि ते पण शॉकमध्ये जातात की आपला डिवोर्स फाईल करून एक महिना झाला सुद्धा. मग ती म्हणते का तुम्हाला कळालं नाही का, मग तुमच्या मनात काय चाललंय असं ती वकील मॅडम दोघांना प्रश्न विचारते. मात्र दोघे काही बोलत नाही, कारण दोघांना वाटतं की आपण जर खरं बोललं तर एकमेकांना वाटेल की आपण प्रेमात पडलो म्हणून. मात्र दोघे शांत बसतात. वकील मॅडम म्हणतात तुम्ही काही न उत्तर दिलं तरी मला असं वाटतं की तुमच्यामध्ये नक्कीच काहीतरी चाललंय. मग तुमच्या वतीने मी बाप्पांना प्रार्थना करेल की तुमचं प्रेम असंच भरू दे. आणि मित्रांनो इथे आजचा हा धमाकेदार भाग संपतोय. उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये मात्र जीवा आणि नंदिनी दोघांच्याही मन वकिलासमोर मोकळं करतात आणि वकील साहेब त्यांना सल्ला देतात की तुम्ही तुमचा डिवोर्स मागे घ्यावा. तिकडे पार्थ काव्याला पण हाच सल्ला वकील मॅडम देतात, पण तिथे मात्र मानणी विचारते की ह्या मॅडम कोण आहेत. बघूया उद्या भागात काय होतं ते. पण उद्याचा धमाकेदार भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. आणि तुम्हाला आजच्या भागात काय आवडलं काय नाही आवडलं कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.